नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत करून आज एक सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट सब्जेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन येतोय, तो म्हणजे doctor D Y Patil medical college Pune. हे एक डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. एन I R F नाव नावाचं जे नामांकन असतं त्यामधल्या टॉप पन्नास कॉलेजमध्ये नाव असणारं, भारत देशातल्या पहिल्या दहा कॉलेजमध्ये असणारं doctor D Y Patil Medical College and Research Centre, deemed university Pune या ठिकाणी असणाऱ्या या कॉलेजमध्ये फी स्ट्रक्चरच्या संदर्भात मी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक या ठिकाणी सत्तावीस लाख रुपये पर इयर फीज आहे आणि ती गेल्या वर्षीपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत ही सत्तावीस लाख रुपये पर इयर फीज आपल्याला पाच वर्ष भरावं लागत होती आणि दरवर्षी सेवन पर्सेंट इन्क्रीमेंट होती. ते बजेट एक कोटी बावन्न लाखापर्यंत जात होतं. ते बजेट यावर्षी मात्र कमी केलेलं आहे, कारण पी एम ऑफिस पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ऑफिसकडून त्यांना रिस्ट्रिक्शन्स आल्यामुळे दोन हजार पंचवीस पासून doctor D Y Patil medical कॉलेज पुणे या ठिकाणी सत्तावीस लाख पर इयर फीज साडेचार वर्षासाठी भरून आपल्याला टोटल पॅकेज एक कोटी एकवीस लाख पन्नास हजारामध्ये मिळणार आहे. त्यामुळे इथलं मेरिट खाली येणार आहे. मित्रांनो, <clears throat> ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा संदेश पोहोचवायचा ते पोहोचवू शकता. अडीचशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण या कॉलेजमध्ये भाग घ्यायला हरकत नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि doctor D Y Patil medical college Pune या ठिकाणी फीज कमी झालेला आहे. गेल्या वर्षीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे सोळा एवढा होता आणि रँक जो आहे तो पाच लाख अडुसष्ट हजार सहाशे सदोतीस एवढा आहे. दरम्यान पाच लाखाच्या आसपास ज्यांचा रँक आहे म्हणजे दोनशे सत्तरपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के या ठिकाणी अप्लाय करायला हरकत नाही, तुमचा नंबर लागू शकतो. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपला काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.